चोराच्या भीतीनं झोप उडाली, नागरिक हैराण. साळशिंगे देवनगर मध्य भागांमध्ये शिवाजी जाधव यांची वस्ती आहे. तसेच बाजूच्या घरात नांदेड येथील चार कुटुंब शेतीच्या कामासाठी गेली आठ वर्ष झाली वास्तव्यास आहेत. रात्री नऊ ते दहाच्या सुमारास त्यातील बिराप्पा पांढरे या कामगारानं अनोळखी व्यक्तीला बघितल्यावर त्याचा चुलत भाऊ तसेच सख्खे भाऊ असे तिघे जणांना आवाज दिला असता त्या सर्वांनी दोन चोराचा पाठलाग केला असता शेजारी असलेल्या उसामध्ये शिरले. त्या उसातून एक चोर व एका उसातून दुसऱ्या उसामध्ये शिरला. त्यावेळेस वस्तीवरील चौघांना तो चोर दिसला. तसेच ही घटना साळशिंगे देवनगर गावामध्ये समजताच शेकडो नागरिक घटनास्थळी उपस्थित होते. किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.
नमस्कार, आपण पाहताय जनसूर्य न्यूज. काल रात्री अ, देवनगर तसेच अ, साळशिंगेच्या मध्य भागामध्ये अ, शिवाजी जाधव यांची वस्ती आहे. तिथे अ, काही लोकांना अ, कामगार आहेत तिथं, ते काही लोकांना चोर दिसले. तर आपण पाहूया, त्यांच्याकडनं जाणून घेऊया अ, कुठे दिसले व अ, कुठे गेले. अ, तुम्ही काय करत होता?
इथं मी खाली चालू तिकडं.
हां,
खाली चालल्यानंतर मला दिसले.
कुठे दिसले?
इथं वाटावर दिसले.
हां.
दिसल्यावर मी काय केलं, ह्यांना फोन लावला.
हम्म.
फोन लावल्यावर ह्याने म्हणले वर कोण गेलं नाही.
हम्म.
म्हणताना मग ह्याने याला बॅटरी घेऊन यायला लावलं, मग तसंच मागे गेलो पळून.
हम्म. ते ती माग गेले, पळाले.
हो, पळाले, त्या उसात शिरली.
तुम्ही किती जण होता तुम्ही कामगार?
आम्ही पाच सहा जण होतो.
पाच सहा जण होता.
हो.
तुम्हाला कुठं म्हणजे वरती दिसले?
वरती दिसले इथं.
हम्म. तुम्हाला म्हणजे तुम्ही काय करता त्यावेळेस ते चोर आले त्या टायमाला?
आम्ही काय नाही, खाली चालत बसावं म्हणलं एक पाच मिनिट जाऊन खाली.
हम्म.
मग तवर इकडं ह्याने आली इथं.
चालते का?
हो.
मग नंतर काय केलं तुम्ही? काय अं, वर ते कुठे घुसले?
नंतर काय मागे गेलो की पळून सगळेजण. त्या उसात घुसली वरच्या.
किती एक जण उसात आणि बाकी दुसरा?
नाही, दोघ जण होते.
दोघं पण उसात घुसले.
हा, आणि वरती गेल्यावर इकडून खालच्या साईडने ह्यानी झाली आणि मी एकटा पलीकडल्या साईडने झालो, एक पळून गेला आणि एक उसात थांबला.
हम्म. एक पळून गेला वरती.
हो.
ते मा तिकडं रानात पळून गेला आणि एक उसामध्ये थांबला.
होय.
नंतर काय लोकांना कोणी सांगितलं गावामध्ये वगैरे?
ह्याने ह्याने सांगितलं हे सा
इथं कोणी तर फोन केला.
हम्म.
तुझं.
फोन करताना सगळे आले.
धन्यवाद. ज्यावेळेस चोर आले त्यावेळेस तुम्ही काय करत होता?
पहिलं प्रथम माझं मी नाव सांगतो, केरबा मारुती पंदेवाल, <clears throat> तालुका कंधार, जिल्हा नांदेड, मुक्काम पोस्ट गौड.
हां हां हां
मी कृष्णाबाबा जाधव यांच्या इथे अकरा वर्षापासून राहतो.
हां
मी दूध घालायला गेलतो.
हं.
दूध घालून आल्यावर इथे यांनी सांगितलं की असं असं चोर आलेत म्हणून.
हम्म.
चोर आलेत म्हणल्यावर बॅटरी दिसली म्हणल्यावर आम्हाला यांनी फोन केला. आम्ही सगळे दोघं पाच सहा जण आणि आलो आणि बॅटऱ्या घेऊन त्यांच्या घराकडे आलो.
हम्म. हम्म.
आल्यावर चोर पळत जात होते वर, पळत जात होते.
हम्म.
आम्हाला वरी बांध असल्यामुळे दिसले नाहीत.
हम्म.
समोर ते आमचे तोडलेला काय ऊस आहे बेण्याला, आमच्याच मालकाच्या तोडलेल्या ऊसामध्ये एक जण थांबला होता आणि एक जण आतमध्ये घुसला होता.
हम्म. हम्म.
आम्ही दगडफेक केली, परत ते आतमध्ये ऊसात घुसले.
हम्म. हम्म.
घुसल्यावर मग आमच्या बायका लोक सगळे रोडवर आले होते.
हम्म.
आल्यावर ह्यांनी जरा <clears throat> कानोसा दिला की असं असं झालं, आमची माणसं थोडे आहे.
हम्म. हम्म.
गावातल्या माणसाला फोन करून बोलवलं.
हम्म.
<clears throat> त्या टायमाला मग गावामधून सदाना, अं, महेंद्र पाटील, जरा म- सरपंच अं, आणि एक
हम्म. हम्म. हम्म.
बाळनाना.
बाळ बाळनाना, अं, संपत पाटील यांनी बरेचसे गावातले लोक घेऊन आले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि परत नंतर आम्ही ऊसात शेवटी माणसाला चौबोतर करून <clears throat> माझे दोन मुलं, एक पुतण्या आणि हे माझे दोन शेजारी, सगळ्यांनी आम्ही ऊस चाळला, परंतु त्यांचा काय कानोसा लागला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे बऱ्याच दिवसापासून चाललंय.
हम्म.
मागं परवाला माझ्या पुतण्याच्या घरापाशी एक बाईंकडे येऊन थांबले होते.
हम्म.
त्याच्या अगोदर <clears throat> एका दिवशी नाईटला राऊंडला गाडी आली होती पोलिसची, पाटील साहेब सोबत होती.
हम्म. हम्म.
त्यांना पण ही गोष्ट आम्ही सांगितली.
हम्म.
मग आता तरी पोलीस स्टेशन हे थोडं काळजीपूर्वक काहीतरी बघायला पाहिजे, ही माझी विनंती आहे.
बरोबर बरोबर. धन्यवाद. अं, तर आपल्या त्या किती जणांनी असं मागं जाताना बघितलं चोर काय?
किती जणांना हे अगोदर ह्याने एकट्यानं बघितलं,
सगळेच
हम्म.
परत आम्ही सगळेच गेलो. का तर अं, आम्ही पाच सहा जण आहोत.
हं.
आम्ही राहायला इथं चौघ जण आहे.
कोणा कोणाला दिसलं म्हणजे कोणा
आम्ही तिघा चौघ नाही बघितलं, फक्त एवढ्या माणसानं बघा.
सगळ्यात दिसलं?
होय. काळे कपडे
क्लिअर तुम्ही क्लिअर तुम्ही बघितलं, क्लिअर तुम्ही बघितलं. बॅटरी मारली का तुम्ही तिथे?
होय, बॅटरी मारल्या पळून गेली वरती.
वरती गेली का?
हा, त्या ऊसापर्यंत गेली, त्या ऊसात जाऊन बसलेली.
ठीक आहे, आपण पाहणार आहोत आता अ, कोणत्या ठिकाणी ते चोर पळून गेले किंवा ऊस किती दाट आहे ते पाहणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही ज्यावेळेस इथं उभा होता त्यावेळेस चोर कुठं होता?
मी त्या तिथं उभा होतो तेव्हा ही इथं चोर होता.
कुठे? ह्या ठिकाणी?
हा, ह्या ठिकाणी.
ह्या ठिकाणी चोर असा उभा होता.
हो.
नंतर कुठे गेला?
नंतर मी ह्यांना फोन लावल्यावर हिथनं ह्यानं असं वर गेला इकडं.
इकडे वर गेला का?
हो.
न इकडे कुठं वरती कुठे गेला?
वरती त्या ऊसात गेला पलीकडल्या.
त्या ऊसात?
हो.
कि- किती जण? एकटाच तुम्हाला दिसला का?
नाही, दोघं होती इथं.
इथं दोघं होते.
हा.
आणि नंतर ह्या रस्त्यानं वरती गेला त्या ऊसामध्ये.
रस्त्याने सरळ वर गेला आणि त्या बांधावरून पडेल त्या ऊसात गेले तिकडं.
ऊसात गेला.
होय.
आणि नंतर तुम्ही काय मग नंतर गावाला काय ओरडाओरड काय गावातल्या लोकांना?
नाही, आधी आम्ही सगळेजण आमचे पाच सहा जण होते तेवढे आम्ही आलो पळून.
हा.
पळून आलो आणि त्या ऊसात जाऊन बघतो तर तिथं होते.
हा.
तिथनं मी खालच्या साईडने झालो, ह्यानी वरच्या साईडने झाले सगळे.
हा.
झाल्यावर ते आत पळून गेले आणि एकटा काय केला, मी पडेल्या साईडने होता तिकडे वर एक पळून गेला आणि एक ऊसात थांबला होता.
हा.
आणि नंतर पुन्हा तो पण गेला काय?
ते काय केलं काय माहिती आता. ते नंतर आम्ही ते झाल्यावर इकडं आलो ना.
हां, हम्म, चालते, धन्यवाद. तुमचं नाव काय?
शिवकांता संतोष पंदेवार.
अं, काय झालं तर दोन दिवसापूर्वी तुम्हाला तुम्ही म्हणताय चोर आलता आमच्या घरावरती, काय झालं?
दोन दिवसाखाली मी दारामध्ये बसलो होतो, एक गडीन एक बाई आलती खाली आमच्या घर वस्तीच्या खाली आलती व तीन वाजता.
कुठं आलते? किती वाजता टाइम? रात्रीच्या तीन वाजता.
नाही, दिवसा तीन वाजता आले.
दिवसा दिवसा.
हां
मग मी आल्यानं मग वर आलो. मी वर आता आमचे वर माणसं बसले होते ते वर.
हां हां
मग वर येऊन सांगितलं माणसाला की अशाला असं खाली चोर आले. मग आमचे माणसं समजे जण पळत गेले खाली.
ते- हां
ते पळत गेल्यानंतर ते कोण्या उसात घाले ते कायच पता नाही, ते नीट खालीच पळाले.
नीट खाली गेले.
हो,
अं, इथं वाटसरू वगैरे कोण नव्हती असं रस्त्यात?
वाट कोणीच नव्हतं, मी एकटीच होतो घरात.
हां. एकटीच होतं.
घरात एक हो एकटीच घरात होतो मी.
दिवसाच्या तीन वाजता तुम्हाला काय बोलले ते?
दिवसाच्या तीन वाजता.
काय पाणी
काहीच नाही बोललं, फक्त ते तोंडाला अशी काळी पट्टी बांधून दोघं जण येऊ लागले हातात पिशवी घेऊन.
काळीपट?
हातात एक पिशवी होती, तोंडाला गच बांधले होते दोघं पण.
हां,
पाय चप्पल नव्हती, काय नव्हती. मी त्याला बघितले तर नव्हती चप्पल त्याच्या पायात.
त्यांच्या पायात चप्पल नव्हती, ते असेच गेले.
असेच गेले ते, असं नीट वर येऊ लागले हो.
हां हां हां
मग वर वर येऊ लागल्यानं मला भीती वाटली. मग भीती वाटल्यानं मी खालनं तिरकत वर आलो. मग वर येऊन आमच्या सासऱ्याला ते सांगितलं. मग सासऱ्याला ते समजा माणसाने फोन करून बोलून घेतले. मग बोलून घेऊन त्याने गेले मग खाली बघायला त्याला.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचं नाव काय?
शिवाजी रामजी जाधव, साळशिंगे.
अं, तर अं, का तुम्हाला कोण अनोळखी व्यक्ती आला तर तुम्हाला विचारलेलं काय?
हा, एक व्यक्ती आला की बाबा ते आमचं पैसे आहे ते आणि ते उधारी मागाय चाललो आहे आणि त्यांचं नाव काय सांगा. तर म्हटलं मला काही एवढं माहीत नाही, पण तुम्ही जावा, अं, वाडीच्या मळ्यात माणसं आहे ती तिथे चौकशी करा. आणि पुण्या वनवासवाडीचं नावसुद्धा सांगितलं, तर ते म्हटलं काय तिथं मला काय माहिती
हां
आधी वाड्याच्या मळ्यात जाऊन येतो म्हणून सांगितलं.
नाही. अं, वाडीच्या मळ्यातलं जाऊन येतो, मग पुन्हा तिकडे जातो.
हां मग त्या व्यक्तीने म्हणजे कोण तुमच्या ओळखीच होता का?
नाही नाही, ब- बिगर ओळखीचाच होता.
बिगर ओळखीचा?
मोटरसायकलनं आला होता.
हा, एकटा एकटाच होता का दोघ होते?
एकटा एकटाच होता.
तुम्हाला पाहिलं काय विचारलं त्यानं?
काय नाही म्हणले, अं, असं असं आहे आणि व आमचं पैसे आहे ते बँकेचं आणि बँकेचं कर्ज आणायला चालू आहे, त्यांचं नाव सांगा.
हां
तर म्हटलं मला काय माहीत नाही नाव, तुम्ही जावा वाडीचा मळा आहे तिथं चौकशी करा.
हां
मग
नाव नाव कोणाचं घेतलं बँकेचं पैसे ते?
ते काय शिवाजी म्हटलं का काय म्हटलं कोणाला, मग ते आमचं पैसे आहे ते ते चाललो आहे उकळायला पैसे.
हां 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 मग ती शिवाजी जाधव तुमचंच नाव आहे ना?
हां, ते पण माझंच नाव आहे. मग माझं पूर्ण नाव
हां, मग तुम्हालाच विचारलं की शिवाजी जाधव त्यांचं पैसे, पण तुमचं काय बँकेत पैसे किंवा कर्ज काय आहे का असं?
नाही नाही, काय सुद्धा नाही, पैसे नाहीत, काय नाही, पैसे नाहीत, काय नाही.
काय सुद्धा नाही. हम्म.
माझं नाव आहे शिवाजी रामजी जाधव.
हां, तर ही तुम्हाला जाणून बुजून काय तर नाव विचारून जा व्य- तुमचे जवळ येण्याचा प्रयत्न केला त्या व्यक्तीने.
हां, केलेलं, हां, असंच म्हणायचं.
हां, आणि नंतर पुन्हा रात्री असं हे घडलं.
हां, हे घडलंय.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद. नाव काय?
नंदाबाई शिवाय जाधव.
अं, तर तुम्ही तुम्ही बघितलं का रात्री चोर आलता का?
रात्री चोर आला नाही, पण आम्हाला शेजारी माणसं चांगली आहे ती, त्या माणसाने आम्हाला फोन करून सांगितलं तुम्ही त्या दार उघडून बाहेर येऊ नका.
हां
अशी अशी माणसं आली ती, असं ह्या माणसाने आम्हाला साथ दिली आहे चांगली, तुम्ही येऊ नका म्हणली बाहेर, दार लावून आतच बसा म्हणले.
हां बाहेर हां बाहेर तुम्ही दोघंच तुम्ही दोघंच असता इथं?
आम्ही आम्ही दोघंच असतो इथं.
हां. त्यामुळं ते अं, इथं तुमचंच घर एकटं मोठं आहे का नाही इथं?
हा, आमचंच एवढं घर आहे आणि ह्या माणसाने आम्हाला चांगली अ, हं, आठ वर्ष झालं.
हे काम करायचं तिथं वस्तीवरती काम करायचं. हां
हा, कामगार आहे ते. या माणसाने आम्हाला साथ चांगली दिली, आठ वर्ष झाली. आता महिना झाला ग- कालवा उठलाय गावात, हिथं आली तथं आली, येते तीच काय.
हम्म.
आणि आम्हाला रात्रभर दिवसभर शेतकरी माणसं आम्ही, एक दिवसभर काम करायचं आणि रात्रभर ह्यांच्यासाठी जागायचं काय.
हम्म. ठीक आहे ठीक आहे ठीक हां.